Bhandara जिल्ह्यातील मोहाडी येथील सरस्वती महिला कनिष्ठ महाविद्यालयातील विज्ञान शाखेचा निकाल शंभर टक्के लागला. इयत्ता बारावी बोर्डाच्या परीक्षेत विज्ञान शाखेतून ऐंशी विद्यार्थी बसले होते. यात कुमारी स्वीटी दयाराम निखारे हिने विज्ञान शाखेतून शहाऐंशी टक्के गुण संपादन करून तालुक्यातून प्रथम येण्याचा मान मिळवला. स्वीटीने आपल्या यशाचे श्रेय आईवडील, शिक्षक कुमारी सुषमा राघोते, श्री नरेंद्र गायधने, कुमारी पल्लवी चांदेकर, कुमारी प्रिया निमकर, श्री ओमकार डोंगरवार, श्री माधव राखडे, कुमारी रेश्मा खोकले, कुमारी प्रणाली मोटघरे, श्री श्रावण गभणे, श्री नरेश देशभरतार, पवन पडोळे, सौ उषा मारबते, सौ तारा चिंधालोरे यांना दिले. यशाबद्दल संस्थाध्यक्ष श्री अभिजित आनंदराव वंजारी, प्राचार्या सौ सुषमा अभिजित वंजारी, पर्यवेक्षक श्री दिनेश सेलुरकर सेलुरकर यांनी कौतुक केले.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर एमर्जन्सी क्यू आर कोड लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.